काशी क्षेत्रामध्ये संत कबीरदास नावाचे एक संत होऊन गेले. महान संत होते ते. त्यांचीच ही एक गोष्ट. काशी क्षेत्रात नीरू नावाचा एक मुसलमान विणकर राहत असे. त्याच्या बायकोचं नाव होतं नीमा. त्यांना मुलबाळ नव्हतं म्हणून ते अतिशय दुःखी होते. दररोज पहाटे नीरू आणि नीमा सूत धुण्यासाठी एका तलावावर जायचे. अशाच एका पहाटे ती दोघं त्या तलावावर गेली. तिथे त्यांना पाण्यावर तरंगणारं एक टोपलं दिसलं. नीमानं पुढे होऊन ते टोपलं धरलं. त्या टोपल्यात एक गोजीरवाणं मूल होतं. ते मूल पाहून त्या दोघांना फार आनंद झाला. त्यांनी त्या मुलाला आपल्या घरी नेलं. त्यांनी त्याचं नाव कबीर असं ठेवलं. त्या मुलाचा त्यांनी मोठ्या प्रेमानं सांभाळ केला. कबीर हळूहळू मोठे होऊ लागले. ते विणकाम करू लागले. लहानपणापासूनच त्यांचं सारं लक्ष देवाकडे असायचं. मागावर आडवे उभे धागे विणीत असताना ते देवाचं भजन कर ते देवाचं भजन करत असत. ते म्हणत, देवानं मला शालू करायला शिकवलं. एके दिवशी त्यांनी शालू तयार केला. तो विकण्यासाठी ते बाजारात गेले. तिथे त्यांना एक भिकारी दिसला. त्याचं धोतर फाटलेलं होतं. कबीरांनी तो भारी किमतीचा शालू त्या भिकाऱ्याला देऊन टाकला. काशी इथे रामानंद नावाचे एक साधू होते. त्यांच्या मठात रोज देवाचं भजन चालायचं. कबीरांना वाटायचं आपणही रामानंदांच्या मठात भजन करायला जावं. पण ते मुसलमान, त्यामुळे तिथले लोक त्यांना मठात जाऊ देईनात. कबीरांना फार वाईट वाटलं. शेवटी त्यांनी एक युक्ती केली. रामानंद दररोज पहाटे गंगा नदीवर आंघोळ करण्यासाठी जायचे. एका पहाटे कबीर गंगेच्या घाटावर गेले आणि रामानंदांच्या वाटेत पडून राहिले. रामानंद येत असता त्यांचा पाय कबीरांना लागला. त्याचबरोबर त्यांच्या तोंडून राम राम असे शब्द बाहेर पडले. लगेच कबीर उठले आणि त्यांनी रामानंदांचे पाय धरले. ते म्हणाले, आपण माझे गुरु आहात. आपला राम राम हा उपदेश मी जन्मभर पाळेन.
कबीरांची ती भक्ती पाहून रामानंदांना आनंद झाला. त्यांनी त्याला आपला शिष्य केलं. कबीरांना आपल्या मठात येण्याची परवानगी दिली. कबीर मुसलमान होते, पण मुसलमान व हिंदू या दोन्ही धर्मातील चांगल्या गोष्टी ते करायचे. दोन्ही धर्म सारखेच असंच त्यांना वाटायचं. त्यांनी मुसलमानांप्रमाणे दाढी ठेवली होती, तर हिंदूंप्रमाणे त्यांच्या गळ्यात जानवं आणि कपाळावर गंध असायचं. कबीरांच्या काळी हिंदू मुसलमानांमध्ये नेहमी भांडणं होत. ती पाहून कबीरांना खूप वाईट वाटायचं. ते लोकांना सांगायचे, बाबांनो, देव एकच आहे. हिंदी हिंदू लोक त्याला राम म्हणतात, तर मुसलमान त्याला रहीम म्हणतात. हिंदू आणि मुसलमान ही एकाच देवाची लेकरं आहेत. मग त्यांनी असं का भांडायचं? त्यांनी एकमेकांवर प्रेम केलं पाहिजे, तरच देवाला त्यांची ही लेकरं आवडतील. कबीर मागावर कापड विणायला बसले की ते राम आणि रहीम यांची सुंदर गाणी म्हणायचे. या गाण्यांना दोहे असं म्हणतात. तुकोबांच्या अभंगात शेवटी तुका म्हणे असं असतं. त्याप्रमाणे कबीरांच्या दोह्यात शेवटी कहत कबीरा असतं. कबीरांचा उपदेश अनेक हिंदू मुसलमानांना हळूहळू पटायला लागला. त्यांच्यातली भांडणं कमी व्हायला लागली. पण कबीरांचा उपदेश काही हिंदू पंडित आणि मुसलमान मौलवी यांना पटेना. ते बादशहाकडे जाऊन म्हणाले, कबीर लोकांना भलत्या सलत्या गोष्टी शिकवतो, त्यांना वाईट मार्गाला लावतो, त्याला शिक्षा करा. बादशहाने कबीरांना पकडून आणण्यासाठी आपले शिपाई पाठवले. शिपायांनी कबीरांना पकडून बादशहाच्या दरबारात आणलं. बादशहानं कबीरांना हिंदू पंडित व मुसलमान मौलवी यांचं म्हणणं सांगितलं. ते खरे आहे का हे दरडावून विचारलं. कबीर म्हणाले, हिंदू काय मुसलमान काय, माणूस एक समान. सांगे कबीर सर्वांना एक राम रहमान. ते ऐकून बादशहा रागानं म्हणाला, ही बडबड बंद करा, नाहीतर तुला हत्तीच्या पायी देईन. पण कबीर मुळीच डगमगले नाहीत. ते शांतपणे म्हणाले, संत न सोडी सत्य, जरी होई विदीर्ण शरीर, जीवन मरण एक समान मानतसे कबीर. कबीरांचे हे निर्भय उत्तर ऐकून बादशहाला ते साधू आहेत याची खात्री पटली. त्याने त्यानं कबीरांची क्षमा मागून त्यांना सोडून दिलं. कबीरांची कीर्ती सगळीकडे पसरली. अनेक हिंदू आणि मुसलमान त्यांचे शिष्य झाले. लोकांना उपदेश करण्यासाठी कबीर भारताच्या निरनिराळ्या मार्गातून अनेक वेळा हिंडले. कबीरांची भजनं, त्यांचा उपदेश यामुळे हिंदू आणि मुसलमान यांच्यात एकी झाली. कबीरांनी आपलं बरंच आयुष्य काशीत घालवलं. शेवटी ते महगर या गावी जाऊन राहिले आणि तिथेच मरण पावले. त्यावेळी हिंदू म्हणू लागले, कबीर हिंदू आहेत, त्यांचं प्रेत जाळायला पाहिजे. तर मुसलमान म्हणायला लागले, कबीर मुसलमान आहेत, त्यांचं प्रेत पुरायला पाहिजे. इतक्यात एक चमत्कार झाला. कबीरांचं प्रेत नाहीसं होऊन त्याच्या जागी हिंदूंना अतिशय आवडणारी तुळस आणि मुसलमानांना प्रिय असा सब्जा दिसू लागला. कबीर कुठे गेले हे कुणालाच कळलं नाही. मग हिंदूंनी त्या तुळशीचं दहन करून तिथे समाधी बांधली, तर मुसलमानांनी सब्जा पुरून त्यावर कबर बांधली. कबीर हे भारताचे थोर संत होऊन गेले. हिंदू, मुसलमान वगैरे सर्व लोक एकाच देवाची लेकरं होत. त्यांनी न भांडता एकमेकांवर प्रेम केलं तरच ती लेकरं देवाला आवडतील. हा त्यांचा उपदेश आपण नेहमीच लक्षात ठेवला पाहिजे. कबीरदासांची गोष्ट ऐकली? ही गोष्ट तुम्हाला आवडली का? कशी वाटली? Like करा, Subscribe करा आणि खाली कमेंट बॉक्समध्ये तुमच्या कमेंट लिहायला विसरू नका.